तर तुझ्यात हिंमत असेल तर तू चर, नाही
एसटीचा फरक
फेकून सगळं द्या गावाच्या जमिनीत चाललो मी.
आता
कसा बरं फेकून देतो बरं तू चल.
डमडमने बसलोय, अजून एक तास प्रवास.
माझी बॅग बरं कसा फेकून देतो तो बघता तुला पण बरं आता.
4 वाजता.
आता 15 दिवसांना
5ला येते.
पण इथनं नंतर आम्हाला पालघरला जायला, इथून परत पालघरला जायला गाडी.
आम्ही मुंबई पासून आलोय.
गाडी असेल ना
नांदगावला कोणाची इथे चालत?
तो बोलणारा कावळा आहे ना, ते बघायला चाललोय.
बोलणारा कावला आमच्या घराजवळच आहे.
हा.
घराजवळ
बरं झालं जवळ.
बरा.
फॉर्म जवळ या ते बंगल्याची इथं आहे इथं.
मग नाही ना, तो तुमच्या घराचे आहे.
हा. पुरा आहे त्या फॉर्म.
इथे तर तुम्हाला गाड्या असतील ना.
मग
काय माहिती, ते म्हणाले आम्हाला दीड दीड तासाला गाडी आहे, एक गेली की
काय माहित आता. कावल्या.
नाही, भिवंडीला या वाड्याला लागतात ना.
पालघरला जायला.
इथून डायरेक्ट भिवंडीला गाडी जातात. मग बरं.
हो, भिवंडी काय, भिवंडी कल्याण पण जाऊ.
Thank you, thank you. आम्हाला खूप मदत केली तुम्ही.
कल्याणपर्यंत आहे गाडी ना. आम्ही सकाळी कल्याणला गेलो, आम्ही भिवंडीला गेलेलो नाही.
चला चला.
कल्याणला जाऊ आपण.
आम्हाला दादरला जायचं, कल्याणपर्यंत आम्हाला 2 तासाचा रस्ता.
कल्याणवरून आपल्याला फास्ट ट्रेन करून मग जावे लागेल दादर.
कल्याणवरून दादरला रेल्वे
हा,
मी काय
लवकर ना
गावामध्ये आमची एंट्री झालेली आहे.
सांगता, वाड्यात आली ना तर गाड्या आहेत ना, डायरेक्ट पण आहेत ना.
5च मिनिटात आम्ही आता बोलणारा कावळ्याकडे आलो.
5:45ची वाड्यावरून कल्याण जाणारे 5:45 वाजता संध्याकाळी.
तर असंच तुम्ही आम्हाला जोडून राहा.
5:45 घरी पोचायला विचार
हा,
8.
करायला लागतील.
तुमच्या घरी कावला आहे बोलणारा, तर आपण भेटायला आलो
तुम्ही परत येऊ शकता.
आता आपल्याला
आहोत.
हेच ड्रायव्हरला सांगायचं, तुम्ही कावळ्याच्या ठिकाणी तो
कुठली आता पहिल्यांदा आलो, आपल्याला तर ओळखत नाही, आपण
हा, तिथं रस्त्याची सांगायला.
15 मिनिट थांबायचा,
काय नाव घेत नाही.
हा,
हा,
तो परत तुमचा कार्यक्रम होतो तेच हेच गाडीमध्ये रिटर्न वाढा.
कावळ्याच्या बोलणारा कावड्याच्या हिशोबाने आपण
तेच करूया.
आता ना ही गाडी चालली
आलोय. बघूया.
ही गाडी जिंदाला जात.
ना, आता ती 3:30 वाजता,
पकडून पकड.
ही गाडी पुढे जाईल ना, तुम्ही तिला सांगायचं
हा.
3:30 वाजता, 4 वाजता ही गाडी परत होईल.
10 मिनिट इथे थांब कावळ्याच्या ठिकाणी, त्या कावळ्याच्या
रिटर्न.
हे पाचच्या गाडीला
ठिकाणी थांबवतो.
हा,
येण्यापक्षी ना या गाडीला
रस्त्याची सांगायला आहे भाव तशीच राह.
ही थांबल ना तिथं भरेपर्यंत.
तसंच करूया काकी. हा,
वाडवाल्यांची गाडी आहे हो, थांबते
हा,
थांबत.
थांबते.
थांबेल.
थांबल. मग आपण हेच गाडीला रिटर्न
मग तेच करूया, रिटर्न जाऊ.
त्याच गाडीत तुम्ही इथं
नाही, तुम्ही आले 4 वाजायला तिकडं भिवंडी कल्याण तिकडं ठाणा गाड्या
बोलतो का नाही बोलत? दमला काल्या? दमला काय? रिटर्न.
पण आम्हाला कल्याण स्टेशन मिळेल प्रॉपर त्यांना, कारण भिवंडी खूप आत पडतात.
हा काल्या, दमला? ओ काल्या, दमला
नाही, कल्याण तुम्हाला सोयीस्कर आहे.
हा, कल्याण
काय?
कल्याण 5:45ला पण येत
सोयीस्कर आहे.
ऐ
आहे कल्याण.
नाही ना, पण
पावणेचा फारच उशीर.
झोपला?
त्याच्या अगोदर भेटली तर अगोदर पण तुम्ही जाऊ.
कल्याण गाड्या लागतात ना, त्याला जायचं.
8 पर्यंत गेलो बस, 8 8:30 पर्यंत. तुला घाटकोपर.
मी तुमच्याच घरी येणार आहे, मला गाडी घ्यायची आहे.
हा, गाडी घेऊन मग तू जाशील.
हा.
ठीक आहे. एवढे लांबून आल्या ग बाई, कावला बघाय.
का कावला बघायला आलोय आम्ही.
ने
कावळ्याला आणलाय का नाही बिस्किट बिस्किट?
आणला म्हणला.
बिस्किट टाका त्याला, का बोलाल तो खात नाही तो.
खात नाही तो असं. भजी वगैरे घालायची नाही त्याला, ते खासी झाली ना
जाऊन तर बघा.
हा, खोकला झाला त्याला.
म्हणून. हा, तेच बघू आता.
जवळ आमच्या गावात सगळी जवळ.
हो ना. जवळच्या ना मतलब असं काय वाटत नाही, मग दूरच्या ना भारी वाटतं ना. हा. जवळचे आपण एवढा महत्व नाही देत कोणत्या पण गोष्टीला. बघा तुम्ही
ते गेट जवळ रस्त्याच्या जागाला आहेत माझ्या.
आता बाहेर गावावरून सुद्धा लोक येतात भेटायला.
त्याला वाटलं खायला आणलंय का की तुम्ही.
तिथं तिथं विकला जात नसतो, अशी अवस्था आहे ना ती.
ना तेच ना. काय बोलणार. ठीक आहे, खूप मन झाला बघून बघून सगळ्यांच्या रील वगैरे, म्हणून तर आलो आम्ही.
नाही ना, दुसऱ्यांकडे नसेल बोलत ना.
बोलत सगळ्यांशी
नाही बोलत आहे.
बोलतो तो, पण असं जास्त त्यांच्या
बोलत.
अरे आई कुठे गेली?
घरातल्यांशी किंवा जवळ
हा
ती काय पक्की पहिले ना पक्की माणसं यायची ना, गाऱ्याची गाऱ्या म्हणून यायच्या बघायला त्याला.
राहणारे त्यांच्याशी.
हा, आता खूप महिने, 3 महिने झाले.
हा,
हा,
तर कोणी काय पण आणून घालायचं का त्याला, त्या खोकला झाले.
तो बोर झाला
ते थांबा तुम्ही.
मग खोकायचा बरा.
किती जणाचे बोले.
कावलेला कसा गोड नाही पाहिजे, मग तो मांस वगैरे खाणारा.
हा, मग तसा कावळी जेवण.
हा, ही लोक लाडू वगैरे हा भजी बिजी घालतात, तर नाही.
अरे आई, पाहिजे तुला? पाहिजे काय?
घे.
कालू.
डमडम मध्ये इथे काका बोल, काका
झाला ना.
काकू काल्या. बाबा कुठे गेला? बाबा बाबा
जायचं आपल्या
चला काकू.
बारखू ना.
बाबा कुठे गेले? बाबा जेवला तू? जेवला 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 काय?
जा सचिन घरी जा.
तो माणसं येतो काय येतो ते?
काय बोलतो का घरी जातो.
हा? बोल काय?
काय बोलताय तुला? काय बोलतो बाहेर निघ सांग.
हट हट बोलला, हट. काल्या काय बोलला? हट. जाओ मी,
जाऊन
जावा मी. हा जा काकू, जा बोलला. जाऊ का?
हॅलो,
हो हो हो,
जा.
जो कावला बोलत माहित काय?
बोला हो बोला. हो हो.
कावला बोलत हो तिकडे. हो, कावल्याला पाहिजे.
चल पाणी पाणी.
पाणी पितोय.
दाखव. जरा डांग इथं, इथं.
कुठं?
काल्या जेवला?
आत्ता इथं बसतो.
जेवला?
हो चल, तुला नाही.
काय खाल्ला? नाही घरी नाही वाटत बोलत, घरी नाही बोलत तू? हा इधर माझा तिथनं घे त्याच्या बरोबर.
तेरे तस्वीर हमारे फोन में.
खोकला झाला कालेला, खोकला झाला.
चला.
अरे जरा बाळगो, म्हातारा झाला म्हातारा.
खोकला जरा कालेला.
तेलकट खाऊन. तुम्ही कुठले प्रॉपर?
मुंबई, दादर.
म्हणजे माटुंग. आम्ही इथलेच, म्हणजे पुढे गाव पालघर आहे ना.
हा हा.
जवळ आहे तुमचं आमचं. 6 तासाचा प्रवास आहे.
आमचं जवळ आमचा.
तुमचं चॅनल आहे?
हा?
चॅनल.